ज्याच्यामध्ये संतोष दादा चव्हाण जे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहे, त्याच्यानंतर संतोष दादा वाघ जे या ठिकाणी आपल्याला पाहिजे की पंचायत समितीचे माजी सदस्य राहिलेले आहेत, स्वातीताई ढोले या पंचायत समितीचे माजी सदस्य राहिलेले आहेत, निलेशजी चव्हाण जे संजय गांधी निराधारच्या बॉडीवर ज्यांनी काम केलेलं आहे. गट नंबर तीन तांबे पाटळी दत्ता गवारे, ॲडव्होकेट सचिनजी चव्हाण, राजू डुंबरे, अशोक भोसले ही मंडळी संपूर्ण गटातल्या प्रत्येक गावामध्ये फॉर्म आपापल्या कार्यकर्त्यांना पोहोचवतील, स्थानिक लोकांना आपापल्या गावामध्ये सगळ्या माहिती देतील. गट नंबर चार आहे डिंगोरे उदापूर विश्वासराव आमले पाटील, सन्माननीय विकासजी राऊत, सन्माननीय दत्ताजी शिंदे, सन्माननीय शांतारामजी भटवान ही सगळी मंडळी त्या परिसरामध्ये आपल्या सर्वांमध्ये काम करतील. सन्माननीय जितेंद्र सस्ते पिंपळगाव जोगा ही सगळी मंडळी काम पाहतील. गट नंबर पाच ओतूर दोलवड सन्माननीय सर्वश्री जिल्हा परिषद सदस्य भानुदासजी गाडवे, सचिनजी घोलप, उमेशजी डुंबरे, प्रसादजी डुंबरे, सोमनाथ नलावडे सरपंच दोलवड ही सगळी मंडळी त्या गटामध्ये प्रत्येक गावापर्यंत आपापले सगळे असलेले सामाजिक कार्यकर्ते आपल्या प्रत्येक गावामध्ये ते फॉर्म सुरुवातीला जाईल. गट नंबर सहा पिंपळवंडी आळे सन्माननीय प्रदीप शेठ देवकर, आदरणीय पंचायत समितीचे सदस्य जगनजी शिंदे, मयूरजी पवार, आनंदजी राजकर, संगीताताई वाघ सभापती, विशाल नाना कुराडे ही सगळी मंडळी या गटातल्या आमच्या सगळ्या गावामध्ये या फॉर्मचं वितरण करते. गट नंबर सात बेल्ला राजुरी उद्योजक पंकजजी कनसे, सागरजी लामखडे, दिलेशजी कनसे सरपंच बेल्ला, दिलेशजी बोरसटे उद्योजक सन्मान्य रंगनाथजी आहेर ही सर्व मंडळी बेल्ला राजुरीच्या परिसरात प्रत्येक गावामध्ये पंचायत समितीच्या हे सगळे फॉर्म देते. सन्मान्य गट नंबर आठ जिल्हा परिषद बोरी निमगाव सावा या गटामध्ये सर्वश्री दिनेशजी जाधव, गणेशजी आवटी, संभाजीराव संभाजीराजे काळे, पप्पूशेठ डुकरे सरपंच, सरपंच लामखडे, गणेशजी गाडगे, इंद्रपाल गायकवाड अशा पद्धतीने ही मंडळी त्या ठिकाणी काम पाहते. जुन्नर शहर जुन्नर शहरामध्ये सर्वश्री शहर इथले असलेले नगरसेवक अविनाशजी खर्डे, दिपेनजी परदेशी, अलकाताई फुलपगार, पुष्कराज जंगम आणि श्याम खोत ही सगळी मंडळी जुन्नर शहराचं व्यवस्थापन पाहते. आणि मला आनंद होतोय की मी दिलेला शब्द माझ्या तमाम मायबाप जनतेचा पूर्ण करतोय. त्याचं कारण असं आहे की अपघात झाला तर प्रत्येक जण फोन करतात, दादा या हॉस्पिटलला फोन करा, माझं बिल कमी करा. अतिशय जोखमीचा आणि प्रत्येकाच्या अंतःकरणाला असलेला हा सगळ्यात महत्वाचा विषय आज आपल्यासमोर मी मांडतोय. मी तो पहिला कदाचित आमदार असावा किंवा मी पहिला माणूस असावा ज्यांनी संवेदनशीलपणे या तालुक्याच्या लोकांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये स्वतःच्या पदर खिशातून पैसा घालून सुरक्षा कवच देणारा कदाचित या व्यवस्थेचा, या लोकशाहीचा मी पहिला आमदार असावा असं माझं मत आहे. आणि मी जे आम्ही जे आम्ही जे कार्य करतोय जनतेच्या रयतेचं, रयतेच्या हिताचं, त्यांच्या जीवनाचं, जीवन मूल्याचं, तो आदर्श घेऊन महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी निवडणुकीला ऐन टायमाला खूप सारा पैसा घेऊन लोकांना वाम मार्गाला लावण्यापेक्षा त्यांना जर आपण सुरक्षित करण्यासाठी जर तुम्ही तुमची जर समजा त्या ठिकाणी शिदोरी तुमच्या खिशातून समजा किंवा तुमच्या असल्या ताकदीप्रमाणे जर त्यांना उभं करायचं, शेवटी वेळेला उभं राहणं हे नेतृत्वाचं काम आहे. आणि म्हणून ही जबाबदारी घेऊन मी या बाबतीमध्ये उतरलो. आता निवडणूक तर माझी झालेली आहे, माझ्या निवडणुकीला अजून साडेचार वर्ष वेळ आहे, परंतु कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता, कुठल्याही स्वार्थ मनामध्ये न ठेवता शरद सोनवणे जे बोलले ते पूर्णत्वाला जावं म्हणून आणि माझ्या कुटुंबाचं हे कुटुंब आहे, छत्रपती शिवाजी महाराजची शिवजन्मभूमी विधानसभा किल्ले शिवनेरी हे माझं कुटुंब आहे. आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये जात पात धर्म पक्ष काय नाही, निर्माण करून काय म्हणतील आम्ही ह्या पक्षाचे, आम्ही कसं काय फॉर्म भरू. एकदा वेळ आली, एकदा अपघात झाला का अशा वेळेला कोणीही आपल्याला मदतीला येत नाही. आलेली आपल्या दरवाजाची संधी जी आहे त्या संधीचं सोनं प्रत्येकाने करावं, कारण शेवटी परिस्थिती सगळ्याच गोष्टीमध्ये साथ देते अशातला भाग नाही आणि सर्व सोंग करता येतं, माणसाला पैशाचं सोंग करता येत नाही. वाढलेल्या महागाई, होणारे खर्च, आपला आजारपण आणि आपलं असलेलं आयुष्य याला जर सुरक्षित करायचं असेल तर या सुरक्षा कवचचा आपण सर्वांनी सहभाग करा. मी पुढच्या काही दिवसांमध्ये माझ्या मुलीला भेटायला चाललोय, पंधरा दिवस नाही. या सगळ्या ऑल डिपार्टमेंटने, माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या पंधरा दिवसामध्ये काही सुखदुःखाचे कार्यक्रम होतील, पण मला त्याच्यात सहभागी होता येणार नाही. मला सुद्धा खूप दिवस झाले, माझी कन्या चार पाच वेळ झाले बाहेर गावी, तर तिला भेटता आलं नाही या माझ्या सर्व राजकीय व्यवस्थेमुळे.
तर मला आपण सर्व समजून घ्या, मी आपल्याबरोबर आहे. मी सदैव आपल्याबरोबरच्या सगळ्या कामामध्ये लक्ष ठेवून आहे. तहसीलदारांना योग्य सूचना दिलेल्या आहेत, बीडीओला योग्य सूचना सूचना दिलेल्या आहेत, पोलीस डिपार्टमेंटला योग्य सूचना दिलेल्या आहेत. पाऊस चांगल्या प्रमाणे पडतोय. धरण आता आपल्याला पंचावन्न टक्क्याच्या अधिकची सगळी भरलेली आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये आता येणारा उद्याच्या गणेशोत्सवचा काळ असेल, आपण सर्वांनी गणेशोत्सव अतिशय आनंदाने साजरा करा. सर्वांना या गणरायाच्या शुभेच्छा देतो आगमनाच्या आणि विसर्जनाच्या आजच. आणि हा श्रावण महिना आहे, या श्रावणाच्या सुरुवातीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. मी कालच त्या ठिकाणी तपोदकेश्वरी गेलो, त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की मी काळवाडीला गेलो, त्यानंतर मी पिंपळवाडीच्या शंकर महादेवाला भेट दिली, पिंपळेश्वराच्या इथे आपल्या चाळवळ्या दिली आणि परमेश्वराला त्या ठिकाणी माथा टेकून विनंती केली की महाराष्ट्राचे तमाम शेतकरी बंधू भगिनी आणि माझे तमाम मायबाप जनता सुखकर सुखी आनंददायी राहो, कुठल्याही कष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीची भावना मी व्यक्त करतो. आणि ह्या दिलेल्या उपक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने मोठ्या मनाने आपण सहभागी होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षित करावं अशा भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांसाठी मी ट्वेंटी फोर बाय सेवन या पद्धतीने जबाबदारी तुम्ही माझ्या खांद्यावर दिलेली आहे. त्या पालकमंत्री मी आपल्याबरोबर आहे. कुठलेही समज गैरसमज हल्ली काय झालं की खूप साऱ्या गडबडी माझ्या भोवती बोलल्या जातात, सांगितल्या जातात, पण त्यांची किंचितही तुम्ही चिंता न करता आपण अभेदपणे तुमच्या सेवेचा जो व्रत घेतलेली जी भूमिका घेतलेली आहे ती अखंडपणे आपण निर्विवादपणे पार पाडू हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. उदंड आयु आरोग्याच्या आपल्या सर्वांसाठी मनोकामना व्यक्त करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.